तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तरी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक ज्येष्ठ 2022 मंत्रालय मुंबई यांच्याकडून मित्रांनो जे 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानात येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी, जेणेकरून जसे मनोस्थ केंद्र, उपयोग उपचार इत्यादी मानसिक व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये काय काय स्थान भेटणार आहेत, योजनेचे नाव, सादर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्टे, योजनेचं स्वरूपमध्ये काय येणार, सदर योजनेमध्ये पात्र वृद्ध लाभार्थी त्यांच्या शारीरिक अर्थसंकल्प दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करणे इत्यादी, चष्मा, श्रवणयंत्र, trial pad, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar तसेच इत्यादी शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणी करण्यात आलेली. तसेच राज्य शासनाने नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्थ केंद्र, मनशास्त्री केंद्र आणि प्राथमिक केंद्र यांच्या सहभागी घेईल. निधी आणि वितरण राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे याचे 3000 रुपये मदतीने निधी वितरण करण्यात येणार आहे. तसेच शिबिराचे आयोजन करणे, तर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत प्राथमिक केंद्र याच्यावरती किंवा उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय याच्यामध्ये जाऊन तुम्हाला याची योजनेचे जाळे आहे, तर याचं तुम्हाला शिबिर वगैरे घ्यायचे आहे. तर लाभार्थ्याची तपासणी, प्रवास, अल्पवार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी याची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्रे इत्यादीचा DBTद्वारे वितरित करण्यात येईल. लाभार्थी लाभ वाटप करण्यासाठी मित्रांनो ह्याची 200 अंदाजे खर्च अपेक्षित आहे. अशी ही एक योजना आहे. तर या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषित आणि शासनाचे ओळखपत्र पडण्याशी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.